मराठी ओ टी टीमध्ये वेब सिरीजचा ट्रेंड वाढलाय, पण अजूनही थ्रिलर जॉनरमध्ये अशी एखादी सिरीज कमीच दिसते, जी फक्त क्राईमवर नाही तर एक संपूर्ण लोकविश्वासावर उभी असते. झी फाईव्हवरची Devkhel ही वेब सिरीज त्याच कारणामुळे लक्ष वेधून घेते. ही सिरीज एक गुन्ह्याची चौकशी इतक्यावर थांबत नाही, तर ती एक गावच्या श्रद्धा, भीती, परंपरा आणि मानसिकतेच्या आत शिरते. आणि या सगळ्याच्या मध्यभागी उभा आहे एक शब्द, शंकेसूर. Devkhelची कथा कोकणातल्या एक काल्पनिक गावात घडते, जिथे दरवर्षी एक ठराविक रात्री रहस्यमय मृत्यू होतो. गावकऱ्यांच्या मते ही घटना साधी नाही, हा देवाचा खेळ आहे. पण तो देव नेमका कोण? इथेच सिरीज तुमच्या मनात पहिला हुक रोवतो. कारण देवा गावातली दंतकथा सांगते की या रात्री शंकेसूर जागा होतो आणि त्याचा कोप म्हणजे मृत्यू. गावकऱ्यांच्या चेहऱ्यावरची भीती पाहताना एक गोष्ट लगेच जाणवते, हे लोक फक्त अंधश्रद्धाळू नाहीत, ते लोक जिवंत भयकथेत जगत आहेत. आणि ही भयकथा इतकी खोल आहे की सत्य शोधण्याचा प्रयत्न सुद्धा त्यांच्या मते पाप ठरू शकतो. ह्या पार्श्वभूमीवरती येतो इन्स्पेक्टर विश् विश्वास सरंजाम. त्याचा प्रत्येक प्रश्न म्हणजे कथेत तर्क येणं. पण Devkhelचा थरार इथेच सुरू होतो, कारण हा इन्स्पेक्टर एखाद्या शहरातला रुटीन केस हाताळायला आलेला नसतो. तो अशा ठिकाणी आला आहे जिथे लोक पुरावा पाहत नाही तर संकेत पाहतात, जिथे प्रश्न विचारणं म्हणजे नियम मोडणं आहे आणि जिथे गुन्ह्याच्या जागी संशय नसून श्रद्धा आहे. Devkhelचा सर्वात मोठा प्लस पॉइंट म्हणजे तिचं ॲटमॉस्फिअर बिल्डिंग. ही सिरीज तुम्हाला कोकण दाखवते, पण तो पोस्टकार्डमधला कोकण नाही. इथे निसर्ग सुंदर असला तरी तो शांत नाही. रात्रीची ओल, काळोखात लपलेले रस्ते, गावकऱ्यांच्या नजरा आणि प्रत्येकाच्या बोलण्यात असलेली अर्धवट माहिती, हे सगळं मिळून एक बंदिस्त, दमट आणि अस्वस्थ करणारा मूड तयार करतं. बऱ्याच थ्रिलर सिरीज थरार बनवण्यासाठी बॅकग्राऊंड म्युझिकवर अवलंबून असतात, पण Devkhelमध्ये थरार हा शांततेतून तयार होतो. कधी कधी एक साधा पॉज, एक न बोललेला संवाद किंवा एखाद्या पात्राची बदललेली नजर हेच तुम्हाला अनइझी करून जातं. अभिनयाच्या बाबतीत Devkhel खूप ग्राउंडेड आहे. अंकुश चौधरी यांनी इन्स्पेक्टरचा रोल अतिशय रिस्ट्रेन्ड आणि बिलिव्हेबल केला आहे. हा पोलीस मास हिरो नाही, तो थोडा थकलेला, विचार करणारा आणि सतत निरीक्षण करणारा आहे. तो गावकऱ्यांना तो ओरडत नाही, तो त्यांना वाचतो आणि जितकं तो वाचतो तितकं त्याला कळतं की इथे केसचा शत्रू एखादा माणूस नाही, तर शंकेसुराच्या नावाखाली तयार झालेली भीती आहे. प्राजक्ता माळीचा रोल सुद्धा फक्त फिमेल लीड म्हणूनच नाही, तिची व्यक्तिरेखा कथेला इमोशनल ग्राउंडिंग देते आणि काही ठिकाणी मिस्ट्रीच्या लेयर्स अधिक गुंतागुंतीचे ठरते. सपोर्टिंग कास्ट सुद्धा मजबूत आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाव जिवंत वाटतं. Devkhelची रायटिंग आणि पेसिंग हे असा भाग आहे जिथे प्रेक्षक विभागले जाऊ शकतात, कारण ही सिरीज फास्ट थ्रिलर नाही, ती डिलिबरेटली स्लो आहे. पण हा स्लो प्रकार कंटाळवाणा नाही, तर ॲटमॉस्फेरिक आहे. कथा तुम्हाला सतत क्ल्यूज देत नाही, पण संशय वाढत राहते.
प्रत्येक एपिसोडमध्ये तुम्हाला असं वाट वाटत राहतं की गावात सगळे काही लपवत आहेत आणि सगळ्यांच्या डोक्यावर एक सावली आहे. शंकेसूर हा शंकेसूर कधी प्रत्यक्षात दिसत नाही किंवा दिसतो का, पण तो प्रत्येकाच्या बोलण्यात, प्रत्येकाच्या भीतीत आणि प्रत्येकाच्या निर्णयात उपस्थित आहे. हीच गोष्ट देवखेळला एक साध्या मर्डर मिस्ट्रीपेक्षा वेगळं बनवते. देवखेळ ही सिरीज अंधश्रद्धा दाखवून गावकऱ्यांची थट्टा करत नाही, उलट ती अंधश्रद्धेच्या समाजशास्त्रीय भाग पाडते. लोक कशामुळे विश्वास ठेवतात, भीती कशी पसरते आणि दंतकथा पिढ्यानपिढ्या कसे टिकतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे देवाच्या नावाखाली कोणाला सत्ता मिळते, कोणाचा फायदा होतो आणि कोण गप्प बसतो. देवखेळ या प्रश्नावर हळूहळू बोट ठेवतो. त्यामुळे ही सिरीज फक्त थ्रिलर नाही, तर एक सायकोलॉजिकल आणि कल्चरल कॉमेंट्री सुद्धा आहे. तरीही देवखेळ देवखेळ परफेक्ट नाही. काही ठिकाणी सिरीजली अधिक लाईट टाईट एडिटिंग करता आलं असतं. काही एपिसोडमध्ये पेसिंग थोडे जास्त स्ट्रेच होते. काही पात्रांची बॅक स्टोरी अजून खोल देता आली असती आणि काही प्लॉट टर्न्स तुम्हाला आधीच अंदाज येतील. पण वीकनेस सिरीजचा कोर एक्सपिरियन्स मोडत नाहीत, कारण तिची सर्वात मोठी ताकद ॲटमॉस्फिअर, लोककथेचा वापर आणि गावाच्या मानसिकतेचा अभ्यास हे सगळं तिला स्टेडी ठेवतात. एकंदरीत देवखेळ ही अशी मराठी वेब सिरीज आहे जी मराठी ओ टी टीला अधिक मॅच्युअर आणि सिनेमॅटिक बनवण्याचा प्रयत्न करते. ती तुम्हाला एक गावात घेऊन जाते जिथे मृत्यू हा फक्त घटना नाही, तर परंपरेचा भाग बनलेला आहे. आणि मग तुम्ही बघत राहता की सत्य हे परंपरेपेक्षा मोठं आहे की परंपरेला सत्य गिळून टाकते. देवखेळचा थरार आरडाओरड करून नाही, तर हळूहळू तुमच्यावर चढत जातो, अगदी शंकेसुराच्या सावलीसारखा. जर तुम्हाला कोकणाची पार्श्वभूमी, लोककथा, सायकोलॉजिकल क्राईम थ्रिलर आणि ग्राउंडेड इन्व्हेस्टिगेशन आवडत असेल तर देवखेळ नक्कीच पाहण्यासाठी आहे. पण जर तुम्हाला वेगवान ॲक्शन, सतत ट्विस्ट्स आणि फास्ट बिंज थ्रिलर हवा असेल तर ही सिरीज तुम्हाला स्लो वाटू शकते. फायनल वर्डिक्ट, देवखेळ ही एकदा तरी नक्की पाहावी अशी मराठी थ्रिलर सिरीज आहे, विशेषतः तिच्या मूड सेटिंग आणि शंकेसूर या लोककथेच्या हॉन्टिंग प्रेझेन्ससाठी. धन्यवाद.